आज मी तुम्हाला मोगरा आणि जुई याची फुलं दाखवत आहे. तर हे जुईचे फुलं खूप सुगंधित असतात, संध्याकाळच्या वेळेला उमलतात, नाजूक असतात, खूप बारीक कळ्या असतात, पण सुगंध खूप छान असतो, एकदम आल्हाददायक आणि मोहक सुगंध असतो. आणि हा मोगरा आहे, तर थोडासा अंधार दिसत आहे इथे भिंतीच्या बाजूला. याचं सुद्धा फुल खूप सुंदर आहे आणि सुवास पण खूप छान आहे. तर एकाच कुंडीमध्ये जुई आणि मोगरा असं दोन प्रकारचे रोप आहेत. तर कळ्या पाहू शकता तुम्ही किती आलेल्या आहेत आणि फुलं सुद्धा खूप सुंदर आलेली आहेत. याला एक प्रकारचा खूप सुंदर असा सुगंध असतो. ह्या कळ्या पहा, 6 कळ्या आलेल्या आहेत एकाच ह्याच्यातून, फांदीतून. हे पहा, याच्या अगोदर पण याला फुलं येऊन गेले आणि हा वेगळा बहर आलेला आहे. आता पुन्हा पूर्ण फुलं निघून गेले आणि आता दुसरा बहर आहे. त्याचबरोबर ही जुई सुद्धा याच्यामध्ये आलेली आहे. तर जुईला फुलं येऊन गेलेली आणि पुन्हा ही फुलं आलेली आहेत. तर खूप सुगंध असतो ह्या जुईचा. ही कटिंग पासून उगवलेली आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये ह्या जुईची मोगऱ्याची कटिंग लावू शकता आणि तुमच्या गार्डनमध्ये पण अशा प्रकारे हे फुलं येतील. खूप सुगंधित असतात ते. घरामध्ये याचे कट फ्लावर म्हणून सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि घर एकदम सुगंधित होऊन जातं तुमचं. तुम्ही नक्की हा अनुभव घेतला असेल कधी नाही कधी. बाहेरून कधी तुम्ही गजरा जरी आणला ह्या मोगऱ्याचा आणि घरामध्ये ठेवला तर तुम्हाला खूप छान वाटतं. मंद मंद सुगंध येत राहतो आणि तसं तसं आपलं मनसुद्धा सुगंधित, मनसुद्धा आनंदी होत राहतं. तर उन्हाळ्याच्या दिवसात हे मोगऱ्याचे फुलं जे असतात ते पाण्यात बुडवायचे आणि डोळ्यावर ठेवायचे. खूप थंडावा निर्माण करतात डोळ्यांवरती. हा प्रयोग म्हणून तुम्ही करून पहा. आणि ह्या जुईला तर किती फुलं आलेली आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. कळ्या आणि फुलं दोन्ही पण भरपूर आलेली आहेत. तर 2-3 वेळा पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे ह्या झाडांना एक प्रकारचं तेज आलेलं आहे आणि त्यामुळे खूप सुगंधित असे हे फुलं सुद्धा उमललेली आहेत. हे पाहू शकता याला किती कळ्या आलेल्या आहेत तुम्ही.
याला 12 कळ्या आहेत छोट्या मोठ्या मिळून. तर ह्याची कटिंगपासून लागवड केली जाते आणि याच्या फुलांचे वेणी, गजरे, हार पूजेसाठी सुद्धा वापरतात. आणि असं हे मोगऱ्याचं तुम्ही एक नर्सरीमधून आणा किंवा कुणाकडून तरी कटिंग मिळाली तरी आणा, लगेच ग्रो होते. याला पावसाळ्यामध्ये लावू शकता आणि पावसाळ्यात वेगवेगळ्या कलरच्या जास्वंदीच्या कटिंगसुद्धा तुम्ही लावू शकता. पावसाळ्यामध्ये कुठलीही तुम्ही कटिंग लावली तरी पण लगेच येते. तर माझा फोन खराब झाल्यामुळे मी ह्या दुसरा फोन वापरत आहे आणि स्पेस कमी झाल्यामुळे हा दुसरा फोन आहे, माझा फोन नाही आहे जो रेग्युलर होता. त्यामुळे ह्या शूटिंगमध्ये तुम्हाला असं कधी कधी ब्लर दिसून येतं, पण तुम्ही माझा उद्देश समजून घ्यावा असं मला वाटतं. तर खतं मी काय देते, तर खतावरील व्हिडिओ मी आहे केलेले, 2-4 बरेच व्हिडिओ आहेत. प्रत्येक वेळेला मी वेगवेगळं देत असते, जसं सीझननुसार मी काही खतं पण देते. लिक्विड खत असेल किंवा शेणखत असेल किंवा पालापाचोळ्याचं खत असेल किंवा अजून ह्याचं घरातील किचनमधील कचऱ्याचं खत असेल, तर त्यानुसार मला जेव्हा वाटतं तेव्हा मी त्या त्या वेळेनुसार ते खतं दिलेली असतात. बाहेरील याला कुठलंही मी खत आतापर्यंत दिलेलं नाही आहे, म्हणजे मी कुठलंही केमिकलयुक्त खत आणत नाही. तर अशा पद्धतीने हे खूप सुंदर असं हे मोगऱ्याचं रोप तयार झालेलं आहे आणि मोठं झालेलं आहे, तुम्ही पहा. आणि तुम्हाला सुद्धा गार्डनिंग करण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये अशी खूप सुंदर कलरची फुलं, फळं नाही पण कुंडीमध्ये तुम्ही सुंदर कलरच्या फुलांची झाडं लावू शकता. गॅलरीमध्ये किंवा खाली जागा असेल तर भरपूर तुम्ही तिथे सुद्धा लावू शकता. मोठे मोठे फळं झाडं सुद्धा लावू शकता. पावसाळा हा खूप चांगला ऋतू असतो गार्डनिंग करण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. तर मी काल एक व्हिडिओ केलेला आणि त्यामध्ये सांगितलेलं की माझं ॲपलचं रोप किती मोठं झालेलं आहे, तुम्ही पहा. याला नवीन फुटवे आलेले आहेत. तर मला याची कुंडी बदलायची आहे. काल मी एक कुंडी बदलण्याचा व्हिडिओ केला होता, तो तुम्ही पाहिला असेल मला माहीत नाही, पण नक्की पहा. आणि ॲपलचं रोप मी दाखवीन असं सांगितलं होतं, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे बरंचसं मोठं झालेलं आहे.